नमस्ते. तर नेहमी नेहमी तीच तीच कोबीची भाजी खाऊन कंटाळा येतो आणि पावसाळा देखील चालू आहे, तर पावसाळ्यात गरमागरम आणि कुरकुरीत असं खाण्याची इच्छा होते. तर आज मी तुमच्या सर्वांसोबत रिअल ट्रेजरमध्ये कोबीची वडीची रेसिपी शेअर करते आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतले आहेत. याचा आपण ठेचा बनवून घेणार आहोत. तर इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये मी दोन वाटी बारीक चिरलेली कोबी घेते आहे. तर तुम्ही इथे किसून घेतली कोबी तरी देखील चालेल. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसूण मिरचीचा ठेचा, बारीक रवा, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालते आहे. कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाचं पीठ घातलं तरी देखील चालेल. आता यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा जिरे, एक छोटा चमचा धणे पावडर, एक छोटा चमचा मी यामध्ये ओवा घालते आहे हातावरती चोळून. आता यामध्ये मी चिमूटभर हिंग घालते आहे, कारण यामध्ये आपण बेसन पीठ आणि कोबी दोघांचाही वापर केलेला आहे. आता यामध्ये मी एक छोटा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून नीट मिक्स करते. हे सर्व हाताने नीट मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व मिश्रण जे आहे ते एकमेकांसोबत नीट मिक्स होतं. आता यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालते, साधारण चार ते पाच चमचे अंदाजे घातलेले आहेत आणि नीट मिक्स करते. शक्यतो यामध्ये जितकं कमी पाणी घालता येईल तितकं कमी पाणी घालून हे सर्व मिश्रण एकजीव करायचं, नीट मिक्स करायचं. तर हे मिश्रण मी नीट मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता यामध्ये मी एक चमचा पांढरे तीळ घालते आहे आणि परत हे एकदा मी नीट मिक्स करते आहे. जर यामध्ये पाणी जास्त झालं असेल तर यामध्ये तुम्ही बेसन पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ घालून हे परत एकदा नीट मिक्स करून घेऊ शकता. तर हे बॅटर तुम्ही बघू शकतात नीट मिक्स झालेलं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ असं नाही आहे, एकदम मीडियम व्यवस्थित असं बनवून तयार आहे. तर मी इथे एका डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी एक ते दोन चमचे तेल घालते आणि छान ते तेल जे आहे त्या झाकणाला पसरवून देते. आता यावरती मी पांढरे तीळ घालते आहे. आता यामध्ये मी बॅटर घालते आहे आणि चमच्याच्या मदतीने एकसारखं असं पसरवून देते.
तर सर्व बॅटर मी एकसारखं पसरवून दिलेलं आहे. इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी पाणी घालते आणि जाळी ठेवते. एक व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ही जाळी भिजेल इतकं पाणी यामध्ये ठेवलेलं आहे. आता यावरती बॅटर असलेली प्लेट ठेवते आणि याला झाकण लावून घेते. आता आपण हे मंद ते मध्यम आचेवरती वीस ते पंचवीस मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. तर वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहेत आणि मी हे कढईमधनं काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर एका सुरीच्या मदतीने मी याचे चौकोनी आकारांमध्ये कट करून घेते. तर हे सुरीला चिटकू नये म्हणून मी सुरीला इथे तेल लावून घेतलेलं आहे. तर सर्व वड्या पाडून झालेल्या आहेत. तर इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं. तेल खूप छान असं गरम करून घ्यायचं, म्हणजे वड्या ज्या आहे खमंग व खुसखुशीत होऊन तयार होतात. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी सर्व वड्या ज्या आहेत त्या घालते आणि छान खमंग व खरपूस होईपर्यंत तळून घेते दोन्ही साईडने. तर ह्या वड्या मी मध्यम आचेवरती तळून घेत आहे, म्हणजे ह्या बाहेरून तर खरपूस अशा तळून तयार होतील आणि त्या आतून देखील व्यवस्थित अशा तळल्या जातील. तर ह्या वड्या तुम्ही बघू शकता छान अशा तळल्या गेल्या आहेत, यांना छान असा कलर आलेला आहे. आता मी ह्या सर्व वड्या आहेत प्लेटमध्ये काढून घेते आणि उरलेल्या सर्व वड्या अशाच प्रकारे तेलामध्ये तळून घेते. तर अशाच प्रकारे सर्व वड्या ज्या आहेत ते तेलामधनं तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात किती खमंग व खुसखुशीत अशा दिसत आहे. तर ह्या फक्त दिसायलाच नव्हे तर खायला देखील खूप अप्रतिम अशा लागत होत्या. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की करून बघा, कारण खूप छान अशी बनवून तयार होते, खायला देखील खूप अप्रतिम अशी लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.